तर नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे यांनी भाजपमधून बंडखोरी केली आणि त्याची शिक्षा म्हणजे त्यांना भाजपमधून हकालपट्टी त्यांची झालेली आहे.
तर त्यामुळे कोकाटे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आणि कुणाची आता गणित बदलणार पाहूयात या रिपोर्टमधून.
माणिकराव कोकाटे यांची भाजपमधून अखेर हकालपट्टी. कोकाटेंच्या अपक्ष उमेदवारीचा युतीला बसणार फटका. मतविभाजनाचा कुणाला होणार फायदा? गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघात राजकीय घमासान सुरू आहे. राजकारणातले आपले अस्तित्व टिकवण्यासाठी भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेले भाजपचे बंडखोर उमेदवार माणिकराव कोकाटे यांची भाजपमधून अखेर हकालपट्टी करण्यात आली आहे. माणिकराव कोकाटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्याचा शब्द दिला होता. त्यामुळे गेल्या सात आठ महिन्यांपासून कोकाटे यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना भाजपचं सूत जुळल्यानं त्यांना ऐनवेळी माघार घ्यावी लागली. मात्र आता थांबलो तर राजकारणातून निवृत्ती घ्यावी लागेल, त्यामुळे त्यांनी उमेदवारीची मागणी भाजपकडे लावून धरली. मात्र ही जागा शिवसेना सोडायला तयार नसल्यानं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली.
ह्यापेक्षा मी वेगळं काय करू शकतो? ज्याने बंडखोरी केलेली आहे त्याला बडतर्फ करणं, निलंबन करणं ही एक मोठी कारवाई आहे आणि मला वाटतं त्याचा नक्कीच परिणाम आम्हाला पाहायला मिळेल.
कोण आहेत माणिकराव कोकाटे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माणिकराव कोकाटे हे सिन्नर विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार होते. Congress, शिवसेना, भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या ते नाशिक लोकसभेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. माणिकराव कोकाटेंच्या अपक्ष उमेदवारीनं युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यामुळे कोकाटेंच्या अपक्ष उमेदवारीनं होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा आघाडीचे उमेदवार समीर भुजबळ यांना होणार का, हे येत्या तेवीस मेला स्पष्ट होईल. चंदन पूजाधिकारी, टीव्ही नाईन मराठी, नाशिक.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.